श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयाला खरेदी करा या मौल्यवान वस्तू. 10 मे 2024 रोजी शुक्रवारी अक्षय तृतीया आहे. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयाला आपण अक्षय तृतीया साजरी करतो. अक्षय या शब्दातच त्याचा अर्थ आहे, जो कधी संपत नाही, जो कधी लयाला जात नाही, जो कोण संपवू शकत नाही, अशी ही अक्षय तृतीया शुक्रवारी येत आहे. अक्षय तृतीयाचा शुभ मुहूर्त 10 मे रोजी शुक्रवारी सकाळी 4:17 सुरू होत आहे. तो दिवसभर आहे. तो दुसऱ्या दिवशी म्हणजे 11 तारखेला पहाटे 2 वाजता संपणार आहे. बरेच लोक अक्षय तृतीयेला सोने चांदी खरेदी करतात. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही नवीन घरात गृहप्रवेश करू शकता. हा दिवस पूर्ण शुभ मानला जातो. या दिवशी कोणताही मुहूर्त बघितला जात नाही, कारण 3.5 मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी माता लक्ष्मीबरोबर श्री विष्णूंची ही पूजा केली जाते. तसेच या दिवशी तुम्ही चांगल्या गोष्टींची सुरुवात करू शकता. अक्षय तृतीयाला फक्त सोने चांदी खरेदी करायची का? तर नाही, त्यापेक्षा अजून मौल्यवान व भाग्यवान वस्तू सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. चला तर मग पाहूया त्या वस्तू कोणत्या आहेत. 1. अक्षय तृतीया दिवशी तुम्ही झाडू किंवा किरसोनी खरेदी करू शकता, कारण झाडूला लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. घरात लक्ष्मीचा कायम कृपा राहते. 2. कवड्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 7 कवड्या खरेदी करू शकता व त्या पांढऱ्या रंगाच्या असल्या तरी चालतील किंवा पिवळ्या रंगाच्याही चालतील. 3. मीठ हे शुक्रकारक मानले जाते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मिठालाही तेवढेच महत्त्व आहे, कारण शुक्र म्हणजे काय? पैसा, धन, संपत्ती, धनदौलत हे शुक्राचे प्रतीक मानले जाते. ज्याचा शुक्र मजबूत असतो त्याला कधीच आर्थिक समस्या भासत नाही. मिठाचा अर्थ आपल्या मनाशी म्हणजे चंद्रकारक आहे. या दिवशी आवर्जून एक मिठाची पुडी विकत आणायची आहे आणि त्याची तुम्ही पूजा करायची आहे.
4. तसेच या दिवशी तुम्ही धान्य खरेदी करावे, जसे की गहू, ज्वारी, तांदूळ असेल, जेणेकरून हा साठा कायम आपल्या घरात शिल्लक राहावा, तो संपू नये व किंवा तो पुरवठा यावा. काहींच्या घरात बऱ्याच समस्या असतात की अन्नधान्य भरपूर ठेवतो पण ते पुरवठाच येत नाही. त्यामुळे तुम्ही जर या दिवशी अन्नधान्याची खरेदी केली तर ते धान्य पुरवठी जाईल. 5. अक्षय तृतीया दिवशी तुम्ही देवांची नवीन मूर्ती खरेदी करू शकता, ज्या देवांची तुम्हाला सेवा करायची आहे, किंवा श्रीयंत्र या दिवशी तुम्ही खरेदी करायचे आहे. श्रीयंत्राला विशेष असे महत्त्व आहे. तुम्हाला श्रीयंत्राची पूजा करायची असेल तर तुम्ही अवश्य या दिवशी श्रीयंत्र खरेदी करावे. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी जर भगवान विष्णूंच्या संदर्भात कोणतीही गोष्ट खरेदी केली तर त्याचे तुम्हाला विशेष फळ मिळेल. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीची चांदीची मूर्ती किंवा पितळेची मूर्ती खरेदी करू शकता किंवा फोटोही खरेदी करू शकता. 6. या दिवशी जर तुम्ही तुळशीचे रोप घरी घेऊन आलात आणि त्याची पूजा अर्चा केली तर तुमच्या बऱ्याच समस्या दूर होतील. जर तुम्ही भगवान विष्णूंची पूजा केली तर लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहते, कारण लक्ष्मी मातेला भगवान विष्णूंची सेवा केलेली खूप आवडते. याच खऱ्या वस्तू आहेत. आपल्या घरामध्ये धन, सुख, समाधान, समृद्धी मिळवण्यासाठी आपण या वस्तू खरेदी कराव्या. पतीचा शुक्र मजबूत होण्यासाठी पत्नी आनंदी व खुश राहणे गरजेचे असते. ती जर आनंदी असेल तर पतीचा शुक्र नक्की मजबूत होतो. त्यामुळे या दिवशी नवऱ्याने स्त्रियांसाठी एखादी वस्तू खरेदी करावी. अगदी गजरा किंवा तिला आनंद देणारी कोणतीही गोष्ट खरेदी करावी. ज्या घरातील स्त्री खुश असेल अशा घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो व त्या घरामध्ये कोणतीच कमतरता भासत नाही. आर्थिक समस्या दूर होतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.